आर्ट गॅलरीच्या वतीने मी येथे उपस्थित सर्व प्रेक्षकांचे स्वागत करून महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला कळसूत्री बाहुल्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत, सुरुवात करीत आहोत, सुरुवात करीत आहोत. काळ भैरवा तुला स्मरिते, काळ भैरवा तुला स्मरिते, साष्टांग नमस्कार करीते.
काळ भैरवा तुला स्मरिते, काळ भैरवा तुला स्मरिते, साष्टांग नमस्कार करीते.
हाती विना टाळ घेते, हाती विना टाळ घेते, गणाची प्रार्थना करीते.
हाती विना टाळ घेते, हाती विना टाळ घेते, गणाची प्रार्थना करीते.
खंड या वृक्षाची छाया, खंड या वृक्षाची छाया, गणा तू गणपती गणराया.
थंड या वृक्षाची छाया, थंड या वृक्षाची छाया, गणा तू गणपती गणराया.
गणोबा देव सत्याचा, गणोबा देव सत्याचा, मस्तकी नाम सोनियाचा.
गणोबा देव सत्याचा, गणोबा देव सत्याचा, मस्तकी नाग सोनियाचा.
महाराणी ओ गणपती तुझे नाम.
महाराणी ओ गणपती तुझे नाम, महाराणी ओ गणपती तुझे नाम.
नमो गणपती नाम घेता विघ्नरासी.
नमो गणपती नाम घेता विघ्न हरसी.
नमो गणपती नाम घेता विघ्नरासी.
नमो गणपती नाम घेता विघ्न हरसी.
हे ऋणा जुना वाजत तुझे चरणी ओ गणपती तुझे नाम.
महाराणी ओ गणपती तुझे नाम.
महाराणी ओ गणपती तुझे नाम.
महाराणी ओ गणपती तुझे नाम.
पाऊले चालोनी, पाऊले चालोनी येतील अंगणी.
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 भक्ती भावे हरी म्हणा, महाराजाचे स्मरण तुम्ही करा.
महाराजाचे स्मरण तुम्ही करा.
करा महाराजाचे स्मरण तुम्ही करा.
करा महाराजाचे तुम्ही करा.
निजवर मात्र बाणासूर मनुजावर तुझी कृपा घडे, तयाचे दैव हे उज्ज्वला पडे, परिवेचिता मार्गीचे कडे, हेची रत्न होशील गा. अशा प्रमाणे देव गजानन गणपती नृत्य करून सभा ठिकाणी प्राप्त झालेले आहे आणि त्याच्या मागून त्यांचे सेवक निघालेले आहे. आम भजरे गणपती दीन दयाळा,
भजो रे गणपती दीन दयाळा,
भजो रे गणपती दीन दयाळा,
भजो रे गणपती दीन दयाळा,
दीन दयाळा रे. भजो रे गणपती दीन दयाळा, चला रे भक्तानू जाऊ पंढरपुरा,
रे भक्तानू जाऊ पंढरपुरा,
चला रे भक्तानू जाऊ पंढरपुरा,
रे भक्तानू जाऊ पंढरपुरा.
ओ बरे वा बरे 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 बाबा बरे. ए नांदतो सोयरा पांडुरंग, नांदतो सोयरा पांडुरंग, ए यारी नामाची निज करा आंघोळ,
हरे नामाची निज करा आंघोळ,
यारी नामाची निज करा आंघोळ,
हरे नामाची निज करा आंघोळ.
अनाथ जगाचा माई बाप, अनाथ जगाचा माई बाप,
अनाथ जगाचा माई बाप, अनाथ जगाचा माई बाप.
आता काय बांधून पाषाण सागरी लोटिले,
बांधून पाषाण सागरी लोटिले,
बांधून पाषाण सागरी लोटिले,
बांधून पाषाण सागरी लोटिले.
तो भक्त तारिला एक नामे, तो भक्त तारिला एक नामे,
तो भक्त तारिला एक नामे, तो भक्त तारिला एक नामे.
ओ रमना ओर्या, आहा.
बुवा, इथे येण्याचं कारण तरी कोणतं आहे बरं?
अहो, देव गजानन गणपती नोर्तनाचन करून सभाच्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे.
हा हा.
देव गजानन गणपतीची पूजा करण्यासाठी इथे आलेलो आहे.
वा वा, इथे सर्व साहित्य उपलब्ध आहे.
ओहो.
पूजेला सुरुवात करा म्हणजे झालं.
धूप, जाई, जुई, मोगरा, शेवंती, बेलपत्र, तुळशी अशी सगळी काही साहित्य इथे उपलब्ध आहेत.
सर्व साहित्य उपलब्ध आहे, पूजेला सुरुवात करा.
हो हो. नारायण नमा, केशवाय नमा, गोविंदाय नमा, महादेव नमा. खा देवका मालवणच्या खाजान समर्पयामी, खा देवका कडकडे लाडवान समर्पयामी, खा देवका उकडा मोदकान समर्पयामी, खा देवका करंजान समर्पयामी, खा देवका पुणेच्या भाकरवडी समर्पयामी.
वा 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 वा, छान फुगडी घातला तो.
मोर्या मोरा मोरया, बोला गणपती बाप्पा. मंगलमूर्ती उंदीर मामा की.
वा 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 वा, छान फुग.
हा. हो, ते सगळं काय झालं?
तुमचं नाव सांगितलं नाही अजून.
नाव सांगतो, पण सर्वात आधी नवरा मरो नवरी मरो, नवरा मरो नवरी मरो, लग्न झाल्यानंतर भटजीची पहिली दक्षिणेचे काय ते बघा.
हा हा, आणि काय दक्षिणा तुम्हाला ऑनलाईन पाठवली जाईल,
अहो, माझा स्कॅनर कुठे घेतलाय तुम्ही?
घेऊन जावा जाताना.
हो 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 हा, माझं नाव दामू भटजी.
हा हा, वा वा वा, छान नाव आहे हो.
हो हो, चला, हा येतो येतो, धन्यवाद.
चला.
आ गणपती गणाम तुझे जप जपो ग जपो जपो,
गणपती का नाम तुझे जपो जपो ग जपो जपो.
गणपती गणाम तुझे जप जपो ग जप जपो.
गणपती का नाम तुझे जपो जपो ग जपो जपो.
वजर अंकुशाधारी परिसर कमल करी,
गणपती का नाम तुझे जपो जपो ग जपो जपो.
नमन गण राया पहिले नमन गण राया,
नमन गणराया पहिले नमन गणराया.
नमन गण राया पहिले नमन गण राया.
नमन गणराया पहिले नमन गणराया.
पूजा शोभे त्याला अवतारी, पूजा शोभे त्याला,
पूजा शोभे त्याला हो सारी पूजा शोभे त्याला.
हे गरडे.
हे गणाटे, कोण आहात तुम्ही?
आहा. देव गजानन गणपतीच्या दासी आहोत रिद्धी आणि सिद्धी.
हो का?
हो.
आणि येथे येण्याचं कारण तरी कोणतं आहे?
देव गजानन गणपतीला नवस केले होते.
असे कोणते नवस केले होते बरे?
देव गजानन गणपती आमच्या नवसाला पाव.
हा हा. आणि
जर आम्हा दोघी मैत्रिणीला मुलं बाळ झाली आणि जर आमच्या नवऱ्यांनी दारू सोडली तर देव गजानन गणपती समोर फुगडी घालून नवस केले होते.
हा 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 मग तुमचे नवस परिपूर्ण झालेले आहेत का?
नवस परिपूर्ण फेडलेले आहे.
तुम्हाला किती मुलं झाली आहेत बरं?
आम्हा दोघींना पण दीड दीड मूल
वा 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 वा, छान छान. आणि नवऱ्याने दारू सोडली का?
पूर्णपणे सोडलेली आहे.
मग तुमचे नवस
देवासमोर फेडायचे राहिलेले आहे.
हो.
चला तर मग आपल्या कोकणातली एक सुंदर अशी फुगडी सादर करूया म्हणजे झालं.
चला तर मग.
आम, फुगडी सया फुगडी ग,
फुगाडी सया फुगाडी ग,
फुगडी सया फुगडी ग,
फुगाडी सया फुगाडी ग,
फुगडी घालत गल गल करी,
फुगाडी घालत गलगल करे,
विशुमनाचे विषमान द्वारी,
विश्वमनाचे विश्वमन तोरे,
आता फुगाडी घालत सरस्वती ग, आता फुगडी ग,
फुगाडी सया फुगाडी ग,
फुगाडी सया फुगडी ग.
फुगाडी सया फुगाडी ग.
कमाय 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 लय अंडा खाली बसायलय, रंग गेलो गोया पडगो माझ्या पाया.
वा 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 वा, छान फुगडी का. तुमची नावं सांगा.
नाव?
हा हा.
माझं नाव अमली.
आणि हा हा.
माझं नाव अमली आणि आमच्या कोकणातले हापूस आंबे खाऊन दमली.
अरे वा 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 वा. आणि तुमचं हो?
माझं नाव उकली.
हा हा
माझं नाव उकली आणि कचऱ्याच्या कुंडीत जाऊन थुकली.
हा. वा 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 वा. स्वच्छता, स्वच्छ भारत अभियान
हो हो, रस्ते लाल लाल करून टाकले सगळे टू व्हीलर वाल्यांनी.
लाल करून टाकलात पार.
हो, चला चला चला. आओ जगदंबे
अंबाबाई
जगदंबे
अंबाबाई,
करी कृपा माझावरी, देवी तो ग मस्तक चरणा.
चरणावरी.
ठेवी तो गा मस्तक चरणावरी.
ठेवी तो ग मस्तक चरणावरी.
ठेवी तो गा मस्तक चरणावरी.
आलक पात्रे
भवानी.
आलक पात्रे
भवानी.
आई तयाला मती बोबडे ग शब्दातून बोलती.
बोबडे गा शब्दातून बोलते.
गरुडा माझे कुठे जोड गेले बाई.
गेले बाई.
आला पंढरी पायाला.
आला पंढरी पायाला.
जगवस्ती मागतो दादा रायालाची.
जगवंशी मागतो जागा रायाला जे.
सावकराची सुन पाहिली त्यानं पोरी वैकुंठ करातीस.
पोरी वैकुंठ करातीस.
जगमगा बावऱ्या होऊन पाठी साची.
जगमगा बावऱ्या होऊन पाठी साजे.
हाजी सलाम बाई सलाम.
सलाम भाई सलाम. किसका मालदार है?
अरे राजा जनक का मालदारू.
राजा जनक क्या चाहते हैं?
राजा जनक अपनी राज्य की पूछताछ चाहते हैं, अपनी बेटी सीता का स्वयंवर चाहते हैं.
चलो चलो, राजे पुकारो.
राजा जनक आ रहे हैं.
राजा निघावे ओ निघावे बाहेरी.
निघावे राजा निघावे ओ निघावे बाहेरी.
निघावे राजा निघावे ओ निघावे बाहेरी.
निघावे राजा निघावे ओ निघावे बाहेरी.
अगुपारक मित्राते ते.
अनुपारक मित्र देते.
विशाला
देवराया
येईगा देवराया.
देवराया. शत्रे सोबसी राया श्री गा आणि आकाश छापले हो जगदंबरी. राजा निघाला गजवारी जनक वीर आपण गा. राजा शिष्ट प्रधानासी बोले.
राजा शिष्ट प्रधानासी बोले.
राजा शिष्ट प्रधानासी बोले.
राजा शिष्ट प्रधानासी बोले.
राजनीती
कयसे आहे?
राजनीती सांगा लवला.
कयसे आहे?
प्रधान सांगा हो लवलाई.
प्रधान सांगा हो लवलाई.
प्रधान सांगा हो नवलाई.